मराठी चित्रपटांना प्रोत्साहन देण्यासाठी राज्य शासनाचा आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव, सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांची घोषणा. राज्यात यावर्षीपासून आंतरराष्ट्रीय दर्जाचा मराठी चित्रपट महोत्सव होणार. साठाव्या राज्य मराठी चित्रपट पुरस्कारांची प्राथमिक फेरी जाहीर. तांत्रिक आणि बालकलाकार विभागातील पुरस्कार विजेते घोषित. मराठी चित्रपट महोत्सवाचे पहिले आयोजन मुंबईत तीन दिवस होणार. दर्जेदार मराठी चित्रपट आणि टीम दर्शकांशी थेट संवाद साधणार. नामांकने आणि पुरस्कारामुळे मराठी चित्रपट क्षेत्राला नवे प्रोत्साहन. मराठी चित्रपट क्षेत्राला नवे बळ देण्यासाठी राज्य शासनाने यावर्षीपासून आंतरराष्ट्रीय दर्जाच्या मराठी चित्रपट महोत्सवाचे आयोजन करण्याचा निर्णय घेतला आहे. सांस्कृतिक मंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी पत्रकार परिषदेत ही घोषणा केली. साठाव्या राज्य मराठी चित्रपट पुरस्कारांच्या प्राथमिक फेरीची नामांकने जाहीर करण्यात आली असून तांत्रिक आणि बालकलाकार विभागातील पुरस्कार देखील जाहीर झाले आहेत. पहिला महोत्सव मुंबईत तीन दिवसांचा असेल, ज्यामध्ये दर्जेदार मराठी चित्रपट प्रेक्षकांसमोर सादर होतील आणि त्यांच्या टीम थेट संवाद साधतील. दैनिक प्रगत हिंदुस्थानसाठी मुंबईहून विनोद कांबळे.
ती सगळी नावं मी सांगत नाही. सर्वोत्कृष्ट कथा, उत्कृष्ट पटकथा, उत्कृष्ट संवाद, उत्कृष्ट गीते, उत्कृष्ट संगीत, उत्कृष्ट पार्श्वसंगीत, उत्कृष्ट पार्श्वगायक, उत्कृष्ट पार्श्वगायिका, उत्कृष्ट नृत्य दिग्दर्शक, उत्कृष्ट अभिनेता, उत्कृष्ट अभिनेत्री, उत्कृष्ट विनोदी अभिनेता, सहाय्यक अभिनेता, सहाय्यक अभिनेत्री, उत्कृष्ट प्रथम पदार्पण अभिनेता, उत्कृष्ट प्रथम पदार्पण अभिनेत्री, प्रथम पदार्पण चित्रपट निर्मिती, प्रथम पदार्पण दिग्दर्शन या विविध विभागामध्ये जी नामांकने आली आहेत त्याची चित्रपटांची यादी आपल्याला मी सर्क्युलेट करतो आहोत. धन्यवाद.
महोत्सव कुठे असेल तो?
पण मुंबईतच होईल.
कौन से महीने में होगा?
मी राज्य मराठी चित्रपट महोत्सव राज्य सरकार करेल, तो आंतरराष्ट्रीय मानकांप्रमाणे असेल. दुसरा मुद्दा जो आहे तो गेली साठ वर्ष जो आपण राज्य चित्रपट पुरस्कार दोन हजार बावीस चा पुरस्कार आज आपण घोषित करतो आहोत. सन दोन हजार बावीस या वर्षातील साठाव्या महाराष्ट्र राज्य मराठी चित्रपट पुरस्काराच्या अंतिम फेरीमध्ये जे चित्रपट नामांकित झाले आहेत, नामांकन प्राप्त झाले आहेत, त्यांची नावं मी घोषित करतोय. अनन्या पॉंडेचरी, सनी, धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे, चार ब्लाइंड ब्लाइंड मेन, समायरा, गाभ या गोष्टीला नावच नाही, ग्लोबल आडगाव, हर हर महादेव या दहा चित्रपटांना अंतिम फेरीत नामांकन प्राप्त झाले आहे.
तसेच उत्कृष्ट बालकलाकार म्हणून श्रीनिवास पोकळे छुमंतर सिनेमामध्ये व अर्णव देशपांडे आम्ही बटरफ्लाय या सिनेमामध्ये यांना आपण पुरस्कार आता जाहीर करतो आहोत. माझी इच्छा आहे तसंच व्हावं.
पण तशा पद्धतीने तुम्ही हैदराबादचा दाखला सरकार म्हणून द्या देऊ शकणार का कोर्टात?
विरोधकांची हिंमत आहे तर त्यांनी द्यावं.
नाही नाही.
भाऊ फुरफुरवण्याचे धंदे सभेत मर्दांचा पक्ष म्हणणारे आहेत ना, त्यांनी सरकारला निवेदन तरी द्यावं, सभागृहात तरी बोलावं, कोर्टात ऍप्लिकेशन तरी करावं. इनफॅक्ट या कोर्टात दावे दाखल केलेले आहेत ते उबाठा सेनेने केलेले आहेत. या दिरंगाईला कारण उबाठा सेना आहे. ओबीसी हक्काच्या आरक्षणाचा विषय एक, दोनशे सत्तावीस का दोनशे छत्तीस यात याचिका करते कोण आहेत? उबाठा सेनेवाले आहेत. आणि त्यामुळे उद्धवजी आणि आदित्यजी तीन पक्षांच्या जीवावर त्यांचं पूर्ण बळ होत नाहीये, तर अजून किती बळ जमवायचं आहे तोपर्यंत वेळ काढतायत का, हा आमच्या मनात शंका आहे.
त्यांचं जर महाराष्ट्र सरकार म्हणून हैदराबादच्या धर्तीवर पुढे जावं असं काही म्हणणार का कोर्ट?
मला वाटतं त्याच्यावर निर्णय मुख्यमंत्री घेतील, पण मी मुख्यमंत्र्यांना नक्की सांगेन उद्या झाला तर उद्या घेतल्या पाहिजे. ठीक आहे.